नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता श्रीकला आणि मोठ्याबाई या दोघं एकत्रच इंदूला आणि शकुंतलाला त्रास देण्यासाठी प्लॅन करत असताना तिथे अधोक्षजने ऐकलेलं असतं आणि अधोक्षज लगेचच आता मोठ्या बाईंना बोलत असतो, आई काय चाललंय तुझं? म्हणजे शकुंतला काकूना आता जोपर्यंत काही त्रास झाला आहे त्याच्यामागे तुझा हात होता? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच काही बोलू नको. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, मी उगाचच काही बोलत नाहीये, मी माझ्या स्वतःच्या कानांनी जे काय ऐकलं आहे ना तेच बोलत आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच तुला त्या शकुंतलाचा एवढा पुळका आहे, लक्षात ठेव, तिची एवढी काळजी घेण्याची गरज नाहीये. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई असं कसं बोलू शकतेस तू, काकीबद्दल असं काही बोलू नकोस तू. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, मला एक सांग, मी तुझ्या जवळची आहे का ती तुझी शकुंतला काकी? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, खरं बघायला गेलो ना तर माझ्याजवळचं कोण आहे हे जर मी आता बोललो ना तर उगाचच तुला झोंबेल आणि त्यानंतर तुला असं वाटेल की खरंच माझा मुलगा आता माझा राहिला नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, असं असेल तर बोल ना एकदाचं, काय मनात आहे तुझ्या. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, ते राहू दे, पण तू यापुढे कसलंही असं आलतू फालतू षडयंत्र करायचं नाही हे मी तुला आत्ताच सांगतोय, नाहीतर नंतर मला उगाचच वेगळा निर्णय घ्यायला भाग पाडशील. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे काय ते क्लिअर सांग, काय म्हणायचं आहे तुला, मला काहीही कळलेलं नाही आहे. त्यावर आता मोठ्या बाईंना अधोक्षज म्हणत असतो, ही तुझ्यासाठी शेवटची संधी आहे समज सुधारण्याची. आणि अशातच अधोक्षज तिथून जात असतो. त्यावेळेला इंदुने अधोक्षजला पाहिलेलं असतं आणि इंदू म्हणत असते, काय रे अधोक्षज, काय झालंय, असा एकदम चिडून कुठे निघालास तू? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू काय नाही, मला माझ्या दुकानात जाऊ दे. आणि मग अधोक्षजला इंदूने दुकानात जाण्यापासून रोखलेलं नसतं. अधोक्षज जातो आणि त्याच वेळेला थेट इंदूचं लक्ष घरात शिरलेल्या श्रीकलेवर जातं आणि श्रीकला लगेचच म्हणत असते, काय गये, काय बघतेस तू माझ्याकडे? त्यावर इंदू म्हणत असते, माझ्याच घरात शिरून माझ्याशी उद्धटपणे बोलतेस तू, एवढी कशी का तुझी मस्ती वाढली? त्यावर आता श्रीकला म्हणत असते, कारण या वाड्याच्या मोठ्या बाई या माझ्या बाजूने आहेत आणि त्या जोपर्यंत माझ्या बाजूने आहेत ना या वाड्यामध्ये कोणच माझ्या विरोधात जाऊ शकत नाही. आणि समजा त्या व्यक्तीने माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला ना तर मोठ्या बाई त्या व्यक्तीला ठोकून काढतील. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, जा गे जा, माझ्या वाड्यामध्ये तुम्ही दोघं शहाणपणा करताय काय? थांब, आता तर मी तुला आणि तुझ्या त्या मोठ्या बाईंना चांगलीच अद्दल घडवते. असं म्हणताच आता श्रीकला म्हणत असते, अरे वा, म्हणजे तुझ्यातही मस्ती कमी नाही तर. हे वाक्य ऐकताच आता इंदू म्हणत असते, काय म्हणालीस तू, माझ्यात मस्ती कमी नाही? थांब तुला आत्ताच दाखवते. आणि लगेचच आता इंदूने बाजूला ठेवलेला व्होल्टा हातात घेतलेला असतो आणि तो व्होल्टा आता श्रीकलेच्या कमरेमध्ये जोरदार ओढलेला असतो. त्या लागलेल्या ओलठ्यामुळे आता श्रीकला बाजूला जाऊन कोलटते. तेवढ्यात श्रीकला बडबडत असते, इंदू वेड लागले का तुला? घरात आलेल्या पाहुण्याशी असं वागतात का या वाड्यात? त्यावर इंदू म्हणत असते, पाहुण्यांशी असं कोणच वागत नाही, पण तू पाहुणी नाहीयेस तर तू एक दीड दमडीची, काय तुला बोलू हेच मला कळत नाहीये. तुझ्यासाठी घाणेरडे शब्द वापरण्याची इच्छा आहे, पण उगाचच माझं तोंड खराब का करू मी? एवढ्यातच तुला कळलं पाहिजे की काय लायकी आहे तुझी. आता अशा वेगवेगळ्या शब्दांमध्ये इंदूने त्या श्रीकलेची चांगलीच मस्ती उतरवलेली असते. त्यावर श्रीकला म्हणत असते, इंदू बास झाला, जर अशा पद्धतीने माझा अपमान करणार असेल ना तर लक्षात ठेव, मी हा अपमान कधीच विसरणार नाही. त्यावर इंदू म्हणत असते, माझी ही इच्छा आहे की तू हा अपमान कधीच विसरू नये आणि कायम लक्षात ठेवावा, जेणेकरून तुला मी नेमकी कशी आहे हे आठवत राहील. आणि अशातच आता तिथे मोठ्या बाई आलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणत असतात, ए इंद्रायणी, काय चाललंय काय, अशी का वागतेस तू श्रीकलेशी? त्यावर श्रीकला धावतच आता मोठ्या बाईंच्या पाठीमागे जाते आणि म्हणत असते, बघा ना मोठ्या बाई, मी घरात आल्यापासून अक्षरशः माझ्याशी भांडते आणि या इंदूने मला त्या व्होल्ट्याने मारलं, मी बाजूला जाऊन कलटले. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, एवढी मस्ती तुझी, माझ्या माझ्या पाहुण्यांना तू व्होल्ट्याने मारतेस. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, या वाड्यामध्ये कुणी यायचं आणि कुणी नाही हा निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही. एक वेळ हा निर्णय तुम्ही घेतला असता चालला असता, पण पाहुणे योग्य हवेत. ही पाहुणी नाही तरी नालायक वृत्तीची एक स्वार्थी बाई आहे आणि अशा बाईला जर आज तुम्ही घेत असाल तर तुम्हाला देखील मी ठणकावून सांगते, हा वाडा माझा आहे, या ठिकाणी उभे आहात तुम्ही तर तुम्ही पाहुणे आहात, तुमचा मी आदर राखते, पण जर तुम्ही माझ्या आणि माझ्या घरच्यांच्या विरोधात जाणार असाल ना तर मात्र तुम्हालाही मी तोच कायदा लागू करीन जो या नालायक श्रीकलेला केला आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए सासू आहे मी तुझी. त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, सासू असाल तर लायकीत राहा, नाहीतर माझ्या डोक्यात जाल तर मी तुम्हाला काडीचाही अजिबात संधी देणार नाही माझ्या पुढे बकबक करण्याची. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुमचं काय ते तुम्ही बघा, मी या इंदूच्या समोर 2 मिनिटंही थांबू शकत नाही, किती फटफटी आहे ही. आणि अशातच मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए श्रीकला थांब, कुठे निघालीस तू, अशी निघून जाऊ नकोस, या इंदूला धडाकेबाज उत्तर दे. त्यावर लगेचच आता समोरून व्यंकू महाराजांची एंट्री झालेली असते आणि व्यंकू महाराज म्हणू लागतात, काय कसलं कसलं धडधडीत उत्तर दे. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, बघा ना व्यंकू भाऊजी, तुमची ही इंदू माझ्या आलेल्या पाहुण्यांचा अपमान करते. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदे काय चाललंय हे? तू फक्त अपमान करते ह्या श्रीकलेचा, हिला तर तू आत्ताच्या आत्ता हाताला धरून वाड्याबाहेर काढायला होता ना. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, ओ भाऊजी काय बोलताय तुम्ही हे? तुम्हीही तिला असंच शिकवणार का आता? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी काही गोष्टी तुम्हालाही माहिती आहेत की ही किती लाडाची आणि किती गोडाची आहे. हिने काळकांड करून त्या दिवशी अक्षरशः विठूच्या वाडीमध्ये लोकांना घाबरवून टाकलं होतं. हीच ती तुमची श्रीकला. आणि हिला जर तुम्ही पाठीशी घालणार असाल ना तर मी कैक वेळा या इंदूला पाठीशी घालायला तयार आहे, कारण इंदू अशा लोकांना सरळ करण्यासाठी तत्पर आहे. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई काय ते बघा, माझा असा झालेला अपमान मी सहन करणार नाही, एक वेळ तुमचा अपमान तुम्ही सहन करा. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए दीड दमडीची श्रीकला, माझा कसला अपमान? तुझ्यामुळे माझा अपमान झाला ना तर या वाड्याबाहेर तुला काढेन मी. आता या दोघांमध्ये लागलेली भांडं, त्यात मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, मोठ्या बाई नाटकं करू नका, मलाही माहिती आहे तुमची लायकी काय आहे ती. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे, इंदूने मोठ्या बाईंना स्पष्टपणे म्हटलेलं आहे, काही झालं तरी लाड करा पण माझ्या नादाला लागू नका. शेवटी मोठ्या बाईंना स्पष्ट म्हणताच आता मोठ्या बाईंनी या श्रीकलेला स्पष्ट म्हटलेलं असतं, चालती पाड, उद्या माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नको. काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये मोठ्या बाईंना अक्कल येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.